आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब सीपीआय सी पी शेतकरी कामगार पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गोवेगट यासोबतच सर्व समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या प्रचारार्थ इथे उपस्थित असलेले आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो स्थानिकच्या मुद्द्यांवरती आदरणीय सचिन भाऊंनी फार चांगली मांडणी केली आहे त्यामुळे मी अजिबात त्या स्थानिकच्या मुद्द्यांमध्ये जाणार नाही मला मोठ्या मोठ्या फक्त दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत <coughs> ही निवडणूक फक्त एक आमदार निवडून द्यायचा एवढ्यापुरती निश्चित मर्यादित नाही ही, ही निवडणूक या महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला जाऊ द्यायचे कि हे ही महाराष्ट्रातल्याच तरुणांना रोजगार द्यायचा हे ठरवणारी निवडणूक आहे ही निवडणूक या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष गावगड्यात राहणारी जी माणसं आहेत इथला मराठी साळी माळी कोळी तेली तांबोळी आतार भगवान लोहार सुतार कुंभार माकडवाले अस्वलवाले दरवेशी वासुदेव मसनजोगी फसेपारदी अनादी भराडी गोंधळी जोशी रामोशी बेरळ बेलदार बेस्तर या सगळ्या अठरा पगड जाती ज्या गावगाड्यामध्ये अतिशय गुन्ह्या गोविंदाने नांदतात एका एका चाळीत अनेक एक जाती धर्माचे लोक एकत्रित राहतात पण ही गावगाड्याची विण उसवण्याचा प्रयत्न जे लोक गलितपणे करत आहेत त्यांना उत्तर द्यायचं की नाही हे ठरवणारी ही निवडणूक आहे ही निवडणूक आमच्या लेकींची अबरू सुरक्षित राखू शकणारे लोक सरकारमध्ये बसवायचे की नाही हे ठरवणारी असेल ही निवडणूक महापुरुषांचा सन्मान करणारे लोक कोण आणि अपमान करणारे लोक कोण हे सुद्धा ठरवणारे असेल <coughs> राजे हो या मैदानात बोलणं माझ्यासाठी नवीन नाही या समोर ज्या अनिता ते दोडके बसले आहेत तिकड जरा कुठं सुमडीत गेलेत का येस एस दादा दादा जरा पुढे या तुम्ही किती बी गुपचूप असलो तर मी नाव घेऊन लय मट्ट्याने ओरडून सांगणार आहे आर्यन चव्हाण पासूनचा या सगळ्या बीडीडी चळवळीना आणि इथल्या सगळ्या बीडीडीच्या सगळ्या इमारतींना एक मोठा इतिहास आहे <coughs> हा सगळा आंबेडकर वाद्यांचा गड आहे इथल्या प्रत्येक घरातल्या माणसांशी माझं माहेरपणाचं नातं आहे इथल्या कुठल्याही बिल्डिंगमधल्या कुठल्याही मजल्यावरच्या कुणाच्याही घरात मी हक्काने जाऊ शकते राहू शकते तितकी आपुलकी तितक प्रेम मी या सगळ्यांचं कमावलेलं आहे दादा हो मी हे वेगळं सांगायची गरज नाही की सुषमा अंधारे चळवळीत किती वर्ष काम करते आणि काय पद्धतीचं काम करते भीमा कोरेगावच्या प्रकरणातली पहिली एफ आय आर करता जर कोण असेल तर ते सुषमा अंधारे आहे खैरलांजीच्या प्रकरणामध्ये सहाव्या मजल्यावर जाऊन आरा राबांच्या समोर जाऊन आंदोलन करणारी कोण तर ते सुषमा अंधारे आहे हे सगळे आमचे पोलीस भाऊ यांचा लय जीव आहे माझ्यावर गेली पंधरा वर्ष सुषमा अंधारे जाईल तिथं एकशे एकोणपन्नास च्या नोटीसचं प्रेमपत्र देणारे हेच हे आमचे पोलीस भाऊ येते की जे सहा सुषमा अंधारे काय बोलते सुषमा अंधारे काय बोलते आता बी काय माझा लय भरोसा नाही यांच्यावर की हे माझ्या सिक्युरिटीसाठी असतील मला सहा अर्थ वाटतं की हेच डोक्यात असेल कुठं चुकतील कुठं पकडताव कुठं चुकतील कुठं पकडता पण त्यांना मी खूपदा सांगितलंय कायदा माझ्या बाप्पा लिहिलाय तो कसा वापरायचा मला सांगत होत आणि त्या सन्मानार्थ काय करायला पाहिजे हे पण मला चांगलं होतं पंधरा वीस वर्ष चळवळीत काम केल्यावर हे पक्क कळलं की सिस्टीमला बाहेरून शिव्या घालून सिस्टीम बदलत नाही सिस्टीम बदलायची असेल तर सिस्टीमच्या सिस्टीम आत जाऊन सुरुंग पेरावे लागतात आणि म्हणून सिस्टीमच्या आत जायचं ठरवलं गेली अडीच वर्ष जी भूमिका मांडते शिवसेनेच्या मंचावरून मांडते पण तुम्ही रोज ती भूमिका ऐकताय आणि ती भूमिका किती चळवळीशी प्रामाणिक राहून मांडते हे तुम्ही सगळेजण जाणून आहात दादा हो दोन हजार एकोणीस सरकार आलं सगळं झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्रसाधने प्रकाशन समिती नेमली गेली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्रसाधने प्रकाशन समितीची एक सन्मान्य सदस्य म्हणून माझी नियुक्ती झाली त्यानंतर मध्ये गद्दारी झाली सगळं झालं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि पहिल्यांदा त्याचे अध्यक्ष उदय सामंत होते टेक्निकली जो तंत्रशिक्षण मंत्री असतो तो त्याचा अध्यक्ष असतो गद्दारीनंतर खाती बदलली चंद्रशेखर पा, चंद्रकांत पाटलांकडे ते खातं गेलं आणि चंद्रकांत पाटील योगायोगाने ते ज्या खात्याचे मंत्री आहेत आणि समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीचे अध्यक्ष झाले आणि चंद्रकांत पाटील बोलताना बोलून गेले ठिकाणी त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि ते म्हणाले की बाबासाहेबांनी महर्षी करवेदी भीक मागितली या विधानाचा सगळ्यात पहिला निषेध नोंदवताना तुमच्या कमिट्या तुम्हाला लखला आमच्यासाठी आमची अस्मिता मोठी आहेत असं म्हणत एका क्षणाचा विलंब न करता त्या चरित्र साधने प्रकाशन समितीचा राजीनामा त्यांच्या तो तोंडावर फेकून पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील अक्षरशः अंगावर शाही पडल्यावरही म्हणत होते तुम्ही राजीनामा देऊ नका मी कुठे तुमचा राजीनामा मागतोय म्हटलं दादा तुमच्या चहा बिस्किटावर आणि तुमच्या वेतन भत्त्यावर बसलेलो नाही ज्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या पाठीला रबर नाही कणा आहे ताठपणे उभे राहा ज्यांनी आम्हाला माणूसपणाने जगण्याची चळवळ शिकवली आम्ही त्यांच्याशी द्रोह करू शकत नाही राजे हो आत्ता पुन्हा तेच चालू आहे साधारणतः सात आठ दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस असं म्हणाले राहुल गांधींच्या हातात ते म्हणाले की राहुल गांधींच्या हातात लाल रंगाचं पुस्तक आहे आणि राहुल गांधी अर्बन नक्सली आहेत त्यांच्यासोबतचे सगळे लोक अर्बन नक्सली आहेत शहरी नक्सलवाद्यांनी त्यांना घेरलेलं आहे मी आत्ता घाईत येताना प्रत माझी गाडी मध्ये राहिली नाही तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवली असती कुठल्या लाल प्रतीबद्दल बोलले ते कोणतं लाल पुस्तक त्यांच्या हातात होत या देशामध्ये दे। शाळा कशी शिकावी नोकरी कशी मागावी घर कसं बांधावं गाडी कशी घ्यावी प्रमोशन कसं मागावं आरक्षण कसं मागावं आपले हक्क कसे मागावेत जगावं कसं मरावं कसं पुरावं कसं या प्रत्येक गोष्टीचा कायदा लिहिणार भारतीय संविधान <coughs> या भारतीय संविधानाची ओरिजिनल प्रत जी लाल रंगात आहे ती ओरिजिनल प्रत राहुल गांधीजींच्या हातात होती आणि त्या प्रतीला देवेंद्र फडणवीस नक्सलवाद्यांचं पुस्तक म्हणतात संविधानातला अपमान करतात हा अपमान नुसत्या भारतीय संविधानाचा नसतो तर भारतीय संविधान लिहिण्यासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतले त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि बाबासाहेबांच्या कामात व्यत्यय येऊ नये म्हणून पोटची लेकरं मातीआड करताना सुद्धा आपल्या साहेबांना कळू नये याचा कटाक्षाने विचार करणाऱ्या आमच्या मारमाईचा त्या सगळ्यांचा अपमान असतो काय समजतात देवेंद्र फडणवीस काय वाटतं या लोकांना की आम्ही कायद्याची वाटते तशी गोडतोड करू शकू जर बाबासाहेबांनी सांगितलं की इथं संसदीय शासन पद्धती असली पाहिजे आणि संसदीय शासन पद्धती म्हणजे सत्तेचं विभाजन आणि हे लोक सांगतात वन नेशन वन इलेक्शन वन नेशन वन इलेक्शन म्हणजे पुन्हा संविधानाच्या विपरीत झालं वन नेशन वन इलेक्शन म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं लो, लोकसभा राज्यसभा विधानसभा विधानपरिषद महानगरपालिका नगरपालिका नगरपरिषद जिल्हा परिषद नगरपंचायत पंचायत समिती ग्रामपंचायत अशा सगळ्या ठिकाणी सत्ता वितरित झाली पाहिजे आणि नरेंद्र मोदी म्हणतात वन नेशन वन इलेक्शन एक हुकुम शहा उडायचा कुणासाठी कशासाठी या संविधानाला ज्या पद्धतीने या लोकांनी विळखा घालायचा प्रयत्न केला आणि आता शहानपण सांगतात की नाही नाही आम्हाला असं नव्हतं राजे हो हे नीट समजून घ्या जी लोक संविधान बदलायची भाषा लोकसभेच्या आधी करत होती ती माणसं आता संविधानाच्या पाया पडायला लागली ही ताकद आपण सगळ्यांनी त्यांना दाखवली आपण त्यांना दाखवून दिलं की आम्हाला इतकं पण काही खुलं समजायचं कारण नाही आम्हाला आमचा अधिकार आणि आमचा मान कळतो राजे हो या सगळ्या व्यवस्थेमध्ये आता ते जे गलिच्छ पद्धतीने त्यांना असं वाटलं की ते त्यांच्या पद्धतीने गोष्टी घडवू शकतात त्यांना असं वाटतं की ते महाराष्ट्रात अस्थिरता आणू शकतात आधी तुम्ही विचार करा गद्दारी झाली जून दोन हजार बावीस ला मी गद्दारी हा शब्द का वापरते त्याचं माझ्याकडे लॉजिकल कारण आहे एकनाथ शिंदेना जर हे सगळं मान्य नसतं ना तर एकनाथ शिंदेनी चाळीस लोक बाजूला घेऊन प्रेस कॉन्फरन्स केली असते पण तसं केलं नाही त्यांनी ते रात्रीच्या अंधारात पळून गेले वायासोबत गुवाहाटी पळून गेले ते रात्रीच्या अंधारात पळून जाण्यासाठी त्यांना मदत करणारे कपटी कारस्थानी होते देवेंद्र फडणवीस आपण म्हटलं नाही सभागृहाच्या पटलावर ऑन रेकॉर्ड हे एकनाथ शिंदेनी मान्य केलं आपण म्हटलं नाही हे माझ्या लडक्या भाऊजीने सांगितलं अमृता बहिणी स्वतः म्हणाल्या देवेंद्र असो घालायचो होडी बिडी घालायचो वागल भिजल वाघल आणि होडी घालून तो आज रात्रीच्या अंधारात जायचा मी म्हणायची देवेंद्र तू कुठे जातोय येतो <laughs> का गरज पडली या लोकांना रात्रीच्या अंधारात जायची काय एवढी गद्दारी केली बरं गद्दारी कोणत्या काळात गेली जेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब मृत्यूशयीवर होते तेव्हा घरानेशाही जर करायची असती ना तर उद्धव साहेबांनी त्यावेळेला सगळी सूत्र आदित्यनाथांच्या हातात दिली असती पण सूत्र दिली एकनाथ शिंदेच्या हातात पाच सहा दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे म्हणाले की मला उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं म्हणून मी त्यांचं सरकार पाडलं बरोबर आहे खरंच उद्धव ठाकरेंनी हलक्यात घेतलं एकनाथ शिंदेला एकनाथ शिंदे एवढी गद्दारी करतील कपट कारस्थान करतील विश्वासघात करतील पातीत खंजीर खुपसतील असं वाटलंच नव्हतं उद्धव साहेबांना म्हणून त्या माणसाच्या हातात सूत्र दिली होती आणि अशा एका माणसानं मग त्यांनी पिक्चर काढायला सुरुवात केली काय पिक्चर काढतात धर्मगुरू कसला धर्मगुर करतात काय करतात तुम्हाला सांगू का आता सत्ता आली की नाही मी सुद्धा एक पिक्चर काढणार आहे सचिन भाऊला सांगणार भाऊ तुम्ही मला फायनल्स करा भाऊनी दगडी चाल वन काढला भाऊनी दगडी चाल टू काढला भाऊ आता अजून एक पिक्चर काढायचं आहे आम्हाला आमच्या लहानपणी आम्ही पिक्चर बघितला होता कुठला और चालीस चोर <laughs> आता आम्ही त्याचा सिक्वल टू करणार आहोत आम्ही सिक्वल टू करणार आणि नाव काय देणार माहितीये का देवेंद्र बाबावर चालीस गद्दार हे देवेंद्र बाबावर चाळीस गद्दार मोगोने जो इस महाराष्ट्रा का वाटोला वाटोला किया आहे व जरा को मानतात की काय पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण नासून ठेवलं दादा हो या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती इतकी रसातळाला कधीही गेली नव्हती जेवढी या अडीच तीन वर्षामध्ये गेली काय गलिच्छ पद्धतीने संभाजीनगरचा एक आमदार माझ्याबद्दल बोलतो काय गलिच्छ पद्धतीने तुम्ही विचार करा आपल्या घरात जर पाच सात वर्षाचं लेकरू असेल आपण बलात्कार शब्द सुद्धा उच्चारत नाही घरात तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार आणि तीन लेकर वर्षाच्या लेकरावर बलात्कार झाला म्हणून न्याय मागायला जेव्हा सुषमा अंधारे जाते सात तास उन्हात बसलं तरी एफ आय आर होत नाही सात तास उन्हात बसून एफ आय आर होत नाही सात तासाच्या नंतर ज्याच्यावर एफ आय आर झाली त्याचा जामीन अडीच तासात होतो त्या हफ्तेला अजून पण काही शिक्षा नाही काही काही प्रॉब्लेम नाही सत्तर वर्षाची आजी पण सुरक्षित नाही आणि तीन वर्षाचं बाळ पण सुरक्षित नाही लेकी बाळींना सुरक्षा देऊ शकत नाहीत मी तुम्हाला जबाबदारीनं सांगते आज मी एकविसाव्या जिल्ह्यात आहे वीस जिल्ह्यात फिरल्यानंतर सांगते प्रत्येक ठिकाणी गेल्यावर बायकांना भेटते बायकांना म्हणते काय म्हणताय काय नाही बायका सांगतात कसलं कशाचं काय आलंय हो काय त्याच्या पंधराशे टिकल्या जाळायच्या होय आमची लेकरं सुरक्षित नाही तिथं इथल्या महिलांना आपल्या लेकरांची सुरक्षितता जास्त महत्वाची वाटते आणि हेच त्यांच्या लक्षात आलं की लेकी बाळींची सुरक्षितता महत्वाची आहे त्यामुळे ह्यांचं काय लाडकी बहीण बहीण काय चलत नाही आणि हो पैसे एकनाथ शिंदे विचारतात ना सगळ पैसे आले का पैसे आले का पैसे पैसे आले का पैसे काय तुमच्या बापदाची प्रॉपर्टी विकून पैसे आणले तर huh? काय एकनाथ शिंदेनी तापोल्याची जमीन विकून आणले पैसे काय देवेंद्र फडणवीसांनी तिकडचा नागपूरचा रेशीम बागेतला बंगला विकून पैसे आणले आपल्या कष्टाचे पैसे आपल्या जीएसटीचे पैसे हे कोण आपल्याला पैसे सांगणारे राजे हो त्यांच्या लक्षात आलं की हे परक्युलेट होत नाहीये मग काय करायचं मग त्यांनी दुसरे काही नरेटिव्ह करायला सुरुवात केली <coughs> हे नीट समजून घ्या की या सगळ्या लोकांनी जे जे म्हणून राजकारण करायला सुरुवात केली त्या सगळ्या राजकारणाचा जर विचार केला तर लक्षात येत की यांची एकही एक योजना कारगर होत नाही पण जाहिराती चिकारायच का जाहिराती बघा तुम्ही तुकडं बघू तिकडं नुसत्या शिंदेचेच बॅनर लागलेत टीव्ही लावले की शिंदेची जाहिरात टीव्ही लावली की फडणवीसांची जाहिरात तुम्हाला गमत सांगू काय तुम्ही अमेझॉन माझा जरा सायलेन्सर बिघडलाय म्हणून मी हळूहळू हल बोलते पण तुम्हाला समजेल असं बोलते बघा हा तुम्ही अमेझॉन बघता का नेटफ्लिक्स बघता अमेझॉन आणि नेटफ्लिक्स जर तुम्ही बघायला लागलात आणि स्क्रोल करायला लागलात ना की त्याच्यात जाहिराती येतात बघा आमच्या आणतात काही बायका असतात टी व्हीवरची मालिका चुकली ती मोबाईल मध्ये मालिका बघ मोबाईलचा उपयोगच तेवढ्यासाठी करायचा बघ जायला जाहिरात कशाची कि असती राजा हो तुपाची जाहिरात येते का मोबाईलवर दुधाची येते का बदामाची येते काजूची येते का, काजू का पुस्तकाची येते का योग कर्माची येते का आयुर्वेदाची येते का पंचकर्माची येते का कुठल्याच चांगल्या गोष्टीची जाहिरात येत नाही जाहिरात कशाची येते जंगले रमी प्याव ना महाराज जाहिरात कशाची येते खूप जमे गारेठेंगे तीन यार आत माय अर्धात सोडा जाहिरात कशाची येते बोल तुवा केसरी बरोबर आहे लयक येते जाहिरात जाहिरात वाईट गोष्टींची असते शिंदे फडणवीस वाईट विचार सांगणारे लोक आहेत म्हणून त्यांना जाहिरात करावी लागते ओरिजिनल माणसाला जाहिरात करायची गरज पडत नाही ओरिजिनल माणसं शांत असतात ते म्हणतो ना आपण कॉइन्स आर नॉइी करन्सी ऑलवेज सायलेंट बंडल शांत असत चिल्लर फार खनकत राहते त्याला था। चिल्लरला काय खनखनात करायचं ते करू देत दादा हो हे नीट समजून घ्या मिलिंद देवरा मागच्या वेळेला पण इथं उभे राहिले होते मागच्या वेळेला वरळीकरांनी त्यांची हौस पुरवली आपण एकदम नाद खुला कार्यक्रम करायचा यावी वेळेला हाऊस पुरी करायची गड्याची सपाटून उभं राहायचं ते ना आपण त्याला सपटून आप जिरला पाहिजे जिरला पाहिजे सपाटून नाद पुरा करायचा राजे हो कारण उत्तर हे द्यायचंय की हा महाराष्ट्र गद्दारांना थारा देत नाही हा महाराष्ट्र लोकांना थारा देत नाही गेल्या दोन दिवसात तुम्ही पाशा पटेलांची एक क्लिप ऐकत असाल जी कर्जत रामखेड जामखेड मध्ये भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारात ते बोलले किती गलिच्छ भाषा किती गलिच्छ हात आले काय घानेडेपणा आहे कुठून आलेत हे माणसं विचार करा खासदार संसद रत्न सुप्रिया सुळेच्या बद्दल हे गलिच्छ भाषेत बोलतात माझ्या बद्दल हे गलिच्छ भाषेत बोलतात आणि आमची एफ या आय आर हे आमचे पोलीस भाऊ लिहून घेत नाहीत कारण या सगळ्या पोलीस भावांची अडचण अशी आहे की सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी एकच काम केलं सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी आपापल्या मर्जीतले आय पोलीस स्टेशनला आणून ठेवलं आणि त्या पी आय ने काय करायचं सत्ताधाऱ्यांनी सांगितलं तरच एफ आय आर करायची सत्ताधाऱ्यांनी नाही सांगितलं तर एफ आय आर करायची नाही विरोधक बोलला की लगेच तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न एखाद्यानं सभा घ्यायला लागला ए कर्फ्यू अरे जमावबंदी अरे संचारबंदी अरे एकशे एकोणपन्नास ची नोटीस बोलायचं नाही काहीच एकदाच एखादा एक चळवळीतला जर प्रश्न विचारायला गेला शक्य कामात अडथळा आणला टाक तीनशे त्रेपन्न टाक तीनशे तेवीस टाक तीनशे चोवीस लगेच तीनशे सात जायबंदी करून टाकल्या पिढ्या या सगळ्यांनी याच्यात पोलिसांची पण चूक नाही व दे आर जस्ट फॉलोईंग द ऑर्डर बिचाऱ्यांना काही सेच राहिला नाही त्यांना से राहिला असता तर त्यांचा धाक राहिला असता काय धाक उरला त्यांचा अहो साधारण पाच दहा वर्षापूर्वीपर्यंत लोक कुठेतरी आमराण्याच एकमेकांचा खून करायची आता काय परिस्थिती आहे फेसबुक लाईव्ह करून मारतात फेसबुक लाईव्ह करून त्या कल्याणमध्ये पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालायला लागले नुसते बघत राहिले धाक नाही राहिला पोलिसांच्या समोर सांगायला धाक नाही राहिला या लोकांचा काहीच इथं दर्जाची सुरक्षा असणाऱ्या बाबा सिद्धकीला गोळ्या घातल्या काय केलं कुठे लॉ अँड ऑर्डर कुठे कायदा कुठेही शासन सुव्यवस्था कारण पोलिसांचा धाक राहणार नाही अशी परिस्थिती गृहमंत्र्यांनी केली कुठल्याही खात्याचा मंत्री हा त्या खात्याच्या कर्मचाऱ्यांचा पालक असतो ग्रह खात हे फडणवीसांकडे आहे तर तमाम पोलीस कर्मचाऱ्यांचे पालक हे फडणवीस आहेत आणि ही फडणवीसांची जबाबदारी आहे की सगळ्या पोलिसांच्या सन्मानासाठी त्यांनी काळजी घेतली पाहिजे पण फडणवीसांनी या वर्दीचा सन्मान ठेवला नाही फडणवीसांनी या पोलिसांचा सन्मान राखू दिला नाही ती कोकणातली चिल्लर चाराने बाराने येतात आणि पोलिसांना धमकावतात पोलीस बिचारे काही करू शकत नाही ते येतात आणि ते सांगतात का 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 ए काय करायचं ते करून घ्या रे आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय मी काल कुडाळ मालवण मध्ये होते त्याच्या इलाक्यात जाऊन त्याला सांगून आले की दोन हजार चोवीस नंतर कुडाळ मालवण हा इलाका बी मेहरावर धमाका बी मेळा छोरा त्याला सांगून आले कालच बिचाराने मारून काय करायचं ते करून घ्या रे आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय मी पुरुष नारायण भाऊ कुणकुलीत राहतोय मी हे काय सागर बंगल्यावर आण मुलं काय पत्ता बदलला काय का तो पत्ता बदललाच नाही तिथं देवा भाऊच राहतोय बापाचा पत्ता विसरणाऱ्या औलादी पोलिसांना धमकावतात पोलिसांचं काम आहे वरवैत्याने लिस्ट मधल्या लोकांना रेकॉर्ड करण्याचं समजा मी इथं आले ह्या सगळ्यांना आता ड्युटी आहे रंग सावला सशक्त बांधा मध्य उंची केस कुरळे पोशाख पोषककारी भाषा मराठी सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हातीत आल्यास तिचे भाषण ध्वनी मुद्रित करावे ती व्यवस्था सर्व ध्वनीत करावे तीही व्यवस्था तर टंकलिखित करावे काहीही करावे पण भाषण रेकॉर्ड करावे बघा की ऐकून न ऐकल्यासारखं करते ते ऐकून न ऐकल्यासारखं त्यांच्यासाठी बोलल्यावर सुद्धा त्यांना घाम फुटत नाही किती कमाल त्यांच्यासाठी बोलल्यावर मी राजे हो पोलीस नितेश राणे याचं भाषण रेकॉर्ड करायला गेले आणि काय म्हणला नितेश राणे पोलिसांच्या बायकांचा अपमान केला आणि बोलतोय काय काय रेकॉर्ड करणार आहात माझा व्हिडिओ काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करून काय बायकोला नेऊन उन दाखवणार का हा कोणता असा चिकना वाढ तरना गरी की ह्याचा व्हिडिओ कुणी रेकॉर्ड करा कशा पै काय त्या पोलिसांचा त्याने अपमान करावा आणि एवढ्या पोलिसांचा अपमान झाल्यावर नुसतं पोलीस पोली स्टेशन मध्ये तर आपल्यावर दाखल होते पण नितेश राणेवर एकही पोलीस कंप्लेंट दाखल झाली नाही ती याच देवेंद्र फडणवीसांमुळे दादा हो म्हणून बदल गरजेचा आहे बदल एक आमदार निवडून आणायचा एवढ्या पुरतं नाही बदल एकूण कायदा सुव्यवस्थेचं राज्य आणायचंय म्हणून बदल गरजेचं आहे म्हणून काम करणं गरजेचं आहे राजे हो ह्या सगळ्या परिसरामध्ये आमचे सुनील भाऊ शिंदे असतील सचिन भाऊ आहीर असतील भाई असतील या सगळ्या लोकांनी काय काम केलंय मला वेगळं सांगायची गरज नाही पण इथे बदल आम्हाला घरणं गरजेचं आहे या मुंबईमध्ये काय पद्धतीची गुंडागर्दी आणि दहशतीचं राज्य या लोकांनी तयार केलं ही दहशत जर संपवायची असेल खूप लोक मला म्हणतात सुषमाताई तुम्हाला भीती वाटत नाही काहीच क्या मेरे पास क्या ना ते माझ्या मागे सीबीआय लावू शकतात ना ये ना माझं कुठलं क्रिमिनल त्याच्यामुळे मला यांना काही घाबरायची काहीच गरज नाही मी यांना कुठलीही भीक घालत नाही आणि मी यांना जाहीरपणे सांगते पुन्हा पुन्हा सांगते एक लेकरू आहे मला सात वर्षाचं हे सात वर्षाचं लेकरू मी शिवसैनिकांना भीमसैनिकांना दान दिलं मला दत्तक दिलं काय करायचे ते करा पण कुणीतरी एकानं ताकद केली पाहिजे कुणीतरी एकानं हिंमत केली पाहिजे आणि हिंमत करून यांना सांगितलं पाहिजे की तुमच्या पैशाचा माज जास्त काळ चालला नाही मला खूप लोक सांगतायत की पंचवीस पंचवीस कोटी रुपये खर्चायची त्यांची तयारी आहे चिखर पैसे देतील कचकवून घ्यायचे दाबून पैसे घ्यायचे काय खुली काय लय सोयाबीन खुरपायला जाऊन कापूस इसून पैसे आणलेले नाहीत पैसे सगळे आपलेच आहेत आपल्याच या पाप करून कमवलेले पैसे आपल्याच उमेद कर्मचाऱ्यांचा पगार दिला नाही आशा वर्करचा दिला नाही आरोग्य सेविकांचा दिला नाही नर्सेसचा दिला नाही आरोग्य भरती केली नाही आपले पैसे त्यांनी जे ठेवलेले आहेत ते पैसे आपल्याला देत आहेत त्यामुळे त्याचा काही विचार करायचा नाही सगळ्या दोन नंबरचे धंदे करणाऱ्या या लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर एक नंबरचं बटन दाबावं लागते काय लक्षात यायचंय दोन नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांना धडा शिकवायचं असेल तर एक नंबरचं बटन दाबावं लागते या वेळेला मशाल पेटणं अत्यंत गरजेचं आहे आपण सगळेजण ती मशाल पेटवाल असा मला विश्वास आहे मला कुणाच्याही भावना दुखावायच्या नव्हत्या पण दुखावल्याच असतील तर आणि हो मी जाता जाता विसरून जाईल कदाचित महाविकास आघाडीने एक महत्वाची गोष्ट ठरवली की सरकार आल्यानंतर पहिली जबाबदारी असेल जुनी पेन्शन योजना लागू करणं आणि जुन्या पेन्शन योजनेनुसार ती पुन्हा पूर्ववत करून सगळे लाभांश देणं अजून बऱ्याच गोष्टी आहेत पण वेळेअभावी मला सांगता येणार नाहीत सुनील भाऊ आणि ही सगळी मंडळी आपल्याशी बोलतीलच मी म्हटलं की कुणाच्या जर भावना दुखावल्यात तुमच्या दुखावणार नाहीत मला माहिती आहे तुम्ही चळवळीतले तुम् आहात पण एखादा खबरे असतो ना असं कुणी खबरे असेल तर फार फार तर दादा घे मी माझी भाषा बदलणार नाही मी याच भाषेत बोलत राहणार आहे आपण सगळ्यांनी येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून मशाल या चिन्हाला शिक्कामोर्तब करावं आणि या भागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री आदित्य ठाकरेजी यांना विजयी करावं एवढं आवाहन आवा करते थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र